तांबे साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब. वाणी साहेब नमस्कार.
काय म्हणतोय पाऊस?
साहेब, पाऊस तर पडलाय, म्हणजे म्हणावा तसाही नाही, कारण मागील जून जुलै जो पाऊस झाला नाही तो ऑगस्ट महिन्यात पाऊस झालेला आहे.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. हवा कोणाची, आमदार कोण हवा?
साहेब, हे तर जनता ठरवणार आहे.
जनतेमध्ये तुम्ही पण आहे.
साहेब, मी सुद्धा इच्छुक आहे, पण मी माझं ध्येय आहे माझं गाव, माझ्या ओतूरचा विकास.
आमदार व्हायचं तालुक्याचा आणि पहिला विकास गावचा.
पहिलं माझ्या गावाचा मला विकास करायचा आहे साहेब. माझा घनकचऱ्याचा प्रश्न आहे, माझ्या ड्रेनेजचा प्रश्न आहे, माझ्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे.
गावचा पहिला कचरा उचला ना. तुमच्या गावात एवढे इच्छुक आहेत, एवढे इच्छुक आहेत, मग प्रश्न का सोडवत नाही?
सोडव आता प्रत्येकाची इच्छा लागते साहेब, प्रत्येकाला प्रश्न सोडवण्याची इच्छा लागते. आज आम्ही ग्रामपंचायत एक हाती त्यांची आता सत्ता दिली, का दिली ग्रामस्थांनी, की कुठेतरी गावाचा विकास होईल, पण त्या माध्यमातून 4 वर्षात त्यांना गावाचा विकास करता आला नाही.
ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे?
आज ग्रामपंचायत राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, पण त्या राष्ट्रवादी आता त्या राष्ट्रवादीमध्ये 2 गट झालेत, एक तुतारी आणि एक घड्याळ.
कुठली राष्ट्रवादी?
मग आज आम्ही सुद्धा संभ्रमात आहोत की आज सरपंच तुतारीचा आहे की घड्याळाचा आहे. आज घड्याळाचाही फंड येतोय, तुतारीकडे तर फंडच नाही आहे, पण त्या माध्यमातून आज ओतूर गावचा विकास चालू आहे. पण तो विकास करत असताना जसा हवा आहे तसा विकास केला जात नाही. मागील 4 वर्षापासून आम्ही घनकचऱ्याचा प्रश्न प्रलंबित आहे. मांडवी नदीच्या कडेलाच कचरा टाकला जातोय. दशक्रिया घाट, पवित्र दशक्रिया घाट आणि अंत्यसंस्काराची जागा या दोन्हींच्या मध्ये हा कचरा टाकला जातोय. आज महाराष्ट्र शासनाकडे 40 एकरचं गायरान आहे साहेब. आम्ही एका ठिकाणी मागणी केली, मागील 26 जानेवारीच्या ग्रामसभेत 2024ला मागणी केली की आम्हाला 2 एकरचं गायरान द्या. तो प्रस्ताव मागील 8 महिन्यापासून तो प्रलंबित ठेवला आहे. जर ओतूरच्या ग्रामपंचायतला जर खरोखर घनकचऱ्याचा प्रश्न सोडवायची इच्छा असेल तर 8 महिन्यामध्ये त्यांनी माननीय जिल्हाधिकाऱ्याकडनं 2 एकरचं परमिशन आणलं असतं. कारण सरकार त्यांचं आहे, आमदार त्यांचा आहे, मंत्री त्यांचे आहेत. साहेब, अवघड काही नाही आहे. 24 तासामध्ये काहीही होऊ शकतं, करता आलं असतं, पण त्यांची करण्याची क्षमता दिसत नाही.
दोष कोणाचा?
दोष आमचा जनतेचा ना, आम्ही त्यांना निवडून दिले, तोच आमचा दोष आम्हाला म्हणावा लागेल.
आम्ही निवडून दिल्यामुळे तो आमच्यावरच दोष आहे. कारण जर तुम्हाला आम्ही एक हाती सत्ता दिली, जर त्या सत्तेचा उपभोग तुम्हाला फक्त तुम्ही उपभोग घेताय, पण सर्वसामान्य नागरिकाचा कचऱ्याचा आणि ड्रेनेजचा प्रश्न सोडवला जात नाही.
आता ओतूरमधून इच्छुकांची संख्या खूप आहे, म्हणजे तुम्ही, तुमचे बंधू मोहित ढमाले, अंकुश आमले, तुषार थोरात.
साहेब, मी तुम्हाला प्रथमच सांगितलं, जर माझं घर मला स्वच्छ ठेवता येत नसेल, माझ्या गावातली घाण मला स्वच्छ करता येत नसेल, तर मी तालुक्याची काय करू शकतो साहेब?
मग हा कोणाला चिमटा?
मला कोणाला चिमटा काढायचा नाहीये. मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की माझं घर मला स्वच्छ करू द्या, माझं गाव मला स्वच्छ करू द्या, मग मी तालुक्याचा विकास, तालुक्याचा नंदनवन करेन.
मग हे सगळ्यांना लागू, मग हे मोहित ढमाले यांना लागू, तुषार थोरात यांना लागू, संभाजी तांबे यांना लागू, अंकुश आमलेंना लागू.
साहेब, हे तुम्ही म्हणू शकता साहेब, मी नाही म्हणू शकणार.
का बरं?
कसं म्हणू साहेब?
आमदार तालुक्याचं व्हायला निघाले आणि गावातल्या कचऱ्याचा प्रश्न सुटत नाही.
साहेब, असं तुम्ही म्हणू शकता, मी का म्हणू शकत नाही? मी एक कॉमन मॅन आहे, मी सर्व तळागाळातला माणूस आहे.
अहो तुम्ही कॉमन मॅन, आम्ही पण कॉमन मॅनच आहे ना.
तर मी सर्वसामान्याचे 7/24 म्हणजे 24 तास सेवेसाठी मी तत्पर साहेब. कुणी मला फोन केला तर मी हजर राहतो साहेब, कुठेही केव्हाही माझी सेवा आहे आणि त्या सेवेला मी बांधील आहे साहेब.
विद्यमान आमदारांचं काम कसं आहे?
त्यांचंही काम साहेब चांगलं आहे. त्यांनी आता फंड दिलेला आहे, त्यांना कुठे नाव आपण ठेवू शकत नाही, कारण त्यांनी त्यांच्या माध्यमातून फंड दिलेला आहे आणि त्या फंडाच्या माध्यमातून आज हे कामं चालू आहेत. आज पानसर आळीला आमचं काम चालू आहे त्या फंडाच्या माध्यमातून.
माजी आमदार शरद सोनवणे यांचं काम?
साहेब, आता तसं जर पाहिलं तर सत्तेत असूनही त्यांना फंड आणता आला नाही आणि आमच्या ओतूरकडे एकदा मला असं दिसून येत नाही की त्यांनी कुठली डेव्हलपमेंट केली किंवा ह्या मागील 4 वर्षामध्ये गावासाठी किंवा आमच्या वाड्या वस्त्यांसाठी काय दिलं, निधी कुठला दिला आहे शासनाचा, तो अजून आम्हाला दिसून आलेला नाही.
आशाताई बुचके,
त्यांनी कुडेमुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दिलेला आहे.
आपले विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर.
दादांचा तर विषयच येत नाही ना साहेब. सामाजिक बांधिलकीचं जतन करणं हा दादांचा विषयच नाहीये. दादा आता आमदार होण्यासाठी उतरलेत, मला आमदार व्हायचंय, जरूर व्हा, पण पहिला प्रश्न शेतकऱ्यांचा सोडवा, उसाला दर द्या, ही आमची मागणी आहे शेतकऱ्यांची. मी शेतकऱ्यांचाच मुलगा आहे, मी ऊस पिकवतोय, आमच्या मागण्या पहिला पूर्ण करा दादा, जरूर तुम्ही आमदार व्हा, पण शेतकऱ्याच्या ऊसाला भाव द्या.
आता वार्षिक सभा आहे 30 तारखेला.
साहेब काय होतंय, वार्षिक सभेत आम्ही गेलो, बोलायला लागलो तर आमचा माईक बंद केला जातो. वाणी साहेब, ती घटना तुम्हाला माहिती आहे 2015ची की आमचा माईक बंद केला, आम्हाला बोलायला दिलं नाही.
पण लोकशाही आहे, तुम्ही तुमची मतं मांडली पाहिजेत ना.
मत मांडून विदाऊट माईक बंद केल्यावर काय घसात आणून बोलायचं का साहेब? <laughs>
पण आता लोक विधानसभेच्या निवडणुका आहेत, आता कोण माईक बंद करणार नाही.
माईक बंद नाही करणार तरी साहेब असं वाटतं की बोलून तरी ते प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत का?
म्हणजे पाहुण्यांना झाकायचं काम,
पाहुण्यांना झाकणार नाही कधी साहेब. मी सगळ्या भावाला झाकत नाही तर पाहुणे लांबच राहिले साहेब.
वार्षिक सभेला काय येणार नाही?
जाऊ ना साहेब, तुमची इच्छा असेल तर मी येणार ना साहेब.
साहेब माझी इच्छा नाही, तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहेत,
<laughs> हो आहे ना साहेब, त्या माध्यमातून सभेला जाऊ, त्या विषय मांडू.
तुम्ही सभासद आहे, तुमचा ऊस आहे, गाळपाला जातो, मग आपल्याला विचारण्याचा हक्क आहे.
सभासद आहे, ऊस आहे, गाळपाला जातोय, हा काय ना साहेब, जाणार ना सभेला, जरूर जाणार साहेब.
आता मला एक सांगा, आता घडीवर तुमचं नाव थोडं बाजूला ठेवू, अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके, मोहित ढमाले, सत्यशीलदादा शेरकर पैकी जरा उजवा कोण वाटतो?
साहेब अजूनही जनतेचा कौल कोणाकडे आहे हा दिसून येत नाही. सर्वसामान्य जनता अजून कोणाच्या बाजूने आपण मतदान करावं अजून ही संभ्रमात आहे की अतुल शेठला मतदान करावं, शरददादांना मतदान करावं, मोहित शेठला मतदान करावं की संभाजी तांब्यांना मतदान करावं. पण मी ओतूरचा प्रथम नागरिक या नात्याने सांगू इच्छितो साहेब, जर आमच्या ओतूरकरांना जर तिकीट दिलं, मग कोणत्याही पक्षाचा असू द्या, तो मनसेचा असू द्या, तो राष्ट्रवादीचा असू द्या, तो सेनेचा असू द्या, तर आम्ही त्या ओतूरकर मंडळी एक निष्ठेने, एक दिलाने, एक मताने त्या उमेदवाराचं आम्ही काम करू.
आता मला सांगा, ओतूरमधनं तुम्ही 4-5 जण इच्छुक आहे, माहिती का नावं कोण कोण आहेत?
हो आहे ना साहेब.
तुम्ही, संभाजी तांबे, मोहित ढमाले, तुषार थोरात, अंकुश आमले. आता अंकुश आमलेंचं गाव समजा डिंगोरे आहे. तुमच्या ओतूरमध्ये उजवा उमेदवार कोण तुम्ही सोडून?
साहेब मी आता कोणाची तुलना कशाबरोबर करू शकणार नाही, पण जर पक्षाने, उबाठाने, शिवसेनेने जर ज्या उमेदवाराला तिकीट, ओतूरमधल्या उमेदवाराला तिकीट दिलं,
संभाजी तांबेंना.
कोणाच्याही उद्या उद्या तुतारींना देऊ द्या, उद्या उबाठाला मशालीला देऊ द्या
संभाजी तांबेच इच्छुक आहे ना साहेब? ओतूरमधून संभाजी तांबे इच्छुक आहेत.
साहेब, उद्या मोहित ढमालेंना देऊ द्या, तुषार भाऊंना देऊ द्या, अंकुश आमलेंना देऊ द्या किंवा संभाजी तांबेंना देऊ द्या, आम्ही एक मताने एक दिलाने आम्ही त्यांचं काम करू साहेब.
तुम्ही वगळून बाकीच्यांपैकी उजवा उमेदवार कोण?
ते मी आता कसं सांगू साहेब, का आता जर मी तुम्हाला म्हणालो की हे उजवं आहे तर उद्या काय म्हणणार, बाकीचे लोक नाराज होणार. तानाजी तांबे कोण ठरवणार आहे की हा उजवा म्हणून?
तसा जनता ठरवणारी आहे.
संभाजी तांब्यांचं एवढ्या वर्षाचं कामकाज पाहता त्यांना संधी मिळायला हवी?
साहेब, त्यांच्या पक्षाने ते ठरवलं पाहिजे संधी द्यायची की नाही.
तुम्ही ओतूरकर म्हणून काय वाटतं?
ओतूरकरां आमची इच्छा आहे ना का साहेब, का ओतूरकरांमध्ये उबाठाला, तुतारीला मिळू द्या, मशालीला मिळू द्या किंवा शिवसेनेला मिळू द्या, ओतूरचा माणूस जर असेल तर आम्ही ओतूरकर मंडळी एक मुखाने, एक दिलाने, एक मताने त्याचं आम्ही काम करायला तयार आहोत. तिथं पक्ष पातळी आम्ही बाजूला ठेवणार आहोत.
जर मनसेने तुम्हाला उमेदवारी दिली तर बाकीचे थांबतील का?
साहेब, मी कसं सांगू, जर मला राजसाहेब ठाकरेंनी तिकीट दिलं तर मी आजही लढण्यासाठी इच्छुक आहे आणि मी प्रामाणिकपणे काम करणार आहे. आणि मी अण्णा हजारेसारखा माणूस आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा.